Shri Swami Samarth मैत्रिणींनो, कोणत्याही गोष्टीविषयी तक्रार करत राहणं फार सोपं असतं, पण त्यातील चांगला भाग ओळखून त्यांचं कौतुक करता येणं फार कठीण असतं. ते करायला शिका. आता झालं आहे संध्याकाळचा शेळ्यांचा चारा कापून. हे बघा मी किती चारा कापला आहे. आता हा घेऊन मी घरी जाणार, शेळ्यांना खायला टाकणार, मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवणार. तो स्वयंपाकात आज काय स्पेशल आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. घरच्या घरी करता येण्यासारखा असा सुंदर स्वयंपाक आहे.
मुसलमानाला नाही, त्यांचे भाडे करू नाही का ते? हळूहळू फुटते, अंडे फुटत असते. लिली शांत बस. तर नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे करायचे. मला पण खूप पित्त झालं, डॉक्टरकडे जाऊन आले. मी लावणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी आणि त्यासोबत त्याचे थालीपीठ बनवणार आहे. तर ते कसे बनवायचे डोसे त्याचे मी तुम्हाला दाखवते. तर डोसे बनवण्यासाठी मी साहित्य घेतले हे तांदळाचं पीठ, हा दुधी भोपळा आहे. आता थोडीशी वरती डाग पडलेत, मी साल काढून घेणार आहे. त्यासोबत त्यासाठी चटणी बनवण्यासाठी घेतले खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे मी त्याच्यात. त्याच्यात वास्तविक पाहता हरभऱ्याची डाळ टाकतात, पण मला पित्ताचा त्रास आहे म्हणून मी टाकणार आहे त्यामध्ये शेंगदाणे. हे झालं चटणीचं साहित्य आणि हे झालं आपलं थालीपीठचं साहित्य. तर यामध्ये हा एक बाउल घेतला आहे मी, त्यामध्ये अंदाजे मिक्स करणार आहे मी. हा रवा टाकला आणि हे तांदळाचं पीठ टाकलं. तर तांदळाच्या पिठाने कडक होतात म्हणून मग तांदळाचं पीठ घेतलं मी यामध्ये. आता आपण स्टेप बाय स्टेप बघूया कसं करायचं. तर हा दुधी भोपळा मी चिरून घेतला आहे. आता मिक्सरला वाटून घेणार आणि मग याची पेस्ट बनवून त्या साहित्यामध्ये टाकणार. तर हे बाउलमध्ये आपण मिश्रण टाकून घेतलं होतं, रवा आणि तांदळाचं पीठ. तर त्यामध्ये आता हे दुधी भोपळा जो वाटला आहे का मी तो टाकून घेणार यामध्ये. आणि यामध्ये सोडा वगैरे मी काहीच घालणार नाही आहे, एकदम सिंपल पद्धतीने हेल्दी असे आपण बनवू. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी पाहून म्हणजे घट्ट पातळ पाहून त्यामध्ये पाणी ओतणार आपण. आणि चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ टाकू, किती पाहिजे तेवढंच.
काय बनवते आई?
मी ना दुधी भोपळ्याचे डोसे बनवते, खाऊन बघ तुला नक्की आवडतील.
या ठिकाणी बघा आता चटणी झाली आहे, पीठ भिजून ठेवलं, कुकर लावलं. आता तोपर्यंत मी भांडे घासून घेणार, जेवढे रिकामे आहेत तेवढे, म्हणजे आपला कामाचा ताण मग खूप कमी होतो.
चला तिकडे कुकर शिजतंय तोपर्यंत पडलेले भांडे घासून घ्यायचे. मी असंच कामाचा उरक करते, जोपर्यंत काहीतरी गॅसवर आहे तोपर्यंत आपले राहिलेले बाकीचे कामे किचन ओट्यावरचे करून घ्यायचे, तरच मग आपल्याला वेळ मिळतो आपल्याला काय करायचं ते. नंतर भांडे पाठीभर साचतात.
एकीकडून भात होतोय तोपर्यंत बघा आता हे पीठ आपलं व्यवस्थित भिजलंय. आता घेऊ आपण डोसे करायला. गरम करून लगेच देते. आता थोडासा गरम झाला का त्याला आपण नॉनस्टिक सारखा तयार करून घेऊ. गरम आहे चटका बसेल. आता झाला गरम हा, त्यावर आपण तेल टाकून घेऊ. हे छोटं उलट ना, एकदम बारीक नाही का, त्याने नाही काढता येत ना. आता काढतो उलट ना. आता हे कांदा घ्यायचा आहे आणि त्याने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवू आपण आणि याच्यावर कांदा टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा टाकू आपण, म्हणजे खाली चिटकत नाही. आता व्यवस्थित आपला नॉनस्टिक सारखा तवा तयार झाला. आता यावर छोटासा बनवून घ्यायचा आणि मग यावर तेल टाकायचं, अगोदर तेल नाही टाकायचं. आता याला आपण झाकण ठेवून थोडा वेळ. आता साईडने हळूच उलट घालून बघायचं झालंय का, त्याला वेळ लागेल. पहिला असला का ते उलटायला जरा वेळ लागतो.
आहा, गरम गरम मसाले भात आणि त्यावर साजूक तुपाची धार. कसं वाटलं कॉम्बिनेशन? आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गरम गरम भात, त्यावर गावरान तुपाची धार आणि थालीपीठ, वाह.